HT news India, सच के साथ।
नमस्कार, मैं खुशी, स्वागत है आपका HT news India में। आइए नजर डालते हैं इस वक्त की बड़ी खबर पर।
इमारत बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संच व कामाचं साहित्य वाटप करण्याचं आयोजन. हिंगणघाट येथील अनुसया पॅलेस येथे इमारत बांधकाम कामगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यात आमदार समीर कुणावार यांच्या हस्ते लाभार्थ्यांना गृहोपयोगी संचाचं वाटप करण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्ष प्रेम बस्तानी, जिल्हा महामंत्री आकाश पोहाणे, संजय डेहेणे, अंकुश ठाकूर, वामन चंदनखेडे, भूषण पिसे, संजय माडे, सुनील डोंगरे, सोनू गवळी, सौरभ पांडे, प्रफुल्ल बाडे, अमोल खंदार, रवी रोहणकर, विनोद विटाळे, किरण वैद्य, सोनू पांडे, राकेश शर्मा आदी मान्यवर उपस्थित होते. 9 फेब्रुवारीपासून 3 दिवसांसाठी गृहोपयोगी साहित्यांचं वाटप बांधकाम कामगारांना करण्यात आलं होतं, परंतु लाभार्थ्यांची गर्दी पाहून साहित्य वाटपाचा कार्यक्रम 19 तारखेपर्यंत वाढवण्यात आलाय. या साहित्यामध्ये घरगुती कामाच्या भांड्यांचं वाटप व कामगारांना कामाचं वस्तू वाटप करण्यात आलंय. या योजनेत कामगार कल्याण मंडळातर्फे 30 गृहोपयोगी साहित्याचं नोंदणीकृत कामगारांना वाटप करण्यात आलंय. 9 व 10 फरवरीला जवळपास 2000 कामगारांना या साहित्याचं वाटप केलंय आणि 19 फरवरीपर्यंत हा आकडा हजारोच्या संख्येत होणार आहे असा आयोजकांद्वारे सांगण्यात आलाय. साहित्य घेणाऱ्या लाभार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले व आमदार समीर कुणावार यांचे आभार मानले. HT news मुख्य संपादक अब्दुल कादिर बख्श.
मी अजंतीची हाव, अजंतीची हाडके, अमरपल्ली अमरदीप हाडके हाव. मी अजंतीची इथं पेटी मिळाली आणि असं जेवण गिवण, चाय, नाश्ता सगळं मिळते. जेवण मिळालं. लहान पोराची व्यवस्था, लहान पोरावाले सामान देते, नेऊन देते ते वाले लोक. लहान पोराला चाय, ब्रेड घेऊन सगळं देत आहे. आता चांगलं वाटत आहे.
नमस्कार, माझे नाव सचिन सारंगधर वैरागडे. मी रंगाव येथे राहतो. आज हिंगणघाट येथे वसंत पॅलेसमध्ये पेटी वाटप आणि किचन सेटचा कार्यक्रम झाला आहे. तो समीर भाऊ कुणावार आमदार यांच्यातर्फे करण्यात आला आहे. इथली व्यवस्था खूप सुंदर होती, खूप व्यवस्थितरित्या पार पडली, म्हणजे जेणेकरून कोणालाही त्रास होणार नाही किंवा कोणाची चेंगराचेंगर होणार नाही या पद्धतीने, टोकन पद्धतीने समजा, किंवा गर्दी वाढणार नाही आणि जेवणाची व्यवस्था, नाश्ता पाणी सगळी व्यवस्था एकदम उत्तम होती.
चारोडा येथून आलो आहे. रामदास कवडूजी पोहाणे. हिंगणघाट इथे बांधकाम विभागाच्या पेट्यांना किचन सेट मिळण्याबाबत किचन सेट मिळण्याबाबत मला किचन सेट आणि बांधकाम विभागाची पेटी मिळाली आहे. इथं चहा वगैरे जेवणाची सगळी व्यवस्था बरोबर आहे. सगळं व्यवस्थित लाईनशीर क्रमानुसार सगळ्यांना मिळाल्या पेट्या.
महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार व इतर बांधकाम कामगार महामंडळातर्फे ज्या योजना नामशेष झालेल्या होत्या त्या योजना जीवित करण्याचं काम हिंगणघाट सिंदी रेल्वे विधानसभा क्षेत्राचे कार्यसम्राट आमदार समीरभाऊ कुणावार यांनी आज हा किचन सेट व सुरक्षा किट वाटपाचा कार्यक्रम इथे 15 तारखेपर्यंत आयोजित करण्यात आलेला होता. पण हिंगणघाट सिंदी रेल्वे विधानसभा क्षेत्रातील लोकांची, लाभार्थ्यांची गर्दी बघता इथे त्यांची पूर्ण व्यवस्था आपण इतर देवळी, कारंजा, समुद्रपूर इथे जर हा कॅम्प बघितला तर चेंगराचेंगरी, लाठीचार्ज, लोकांची गर्दी हे सगळं होते. पण कार्यसम्राट आमदार साहेबांनी इथे सर्व कार्यकर्त्यांकडनं त्यांची जागेवर पाण्याची आणि चहाची व्यवस्था केली. इतकंच नव्हे तर सकाळपासून हे लाभार्थी आपली लाईन लावतात, लाईन लावल्यामुळे ते उपाशापोटी येतात, म्हणून त्यांची दुपारी अल्पाहाराची पण व्यवस्था केलेली आहे. कुठेही त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून इथे सर्व या हिंगणघाट शहराचे कार्याध्यक्ष संजयजी माळे, सरपंच नितीनजी वाघ, सुनीलजी डोंगरे, वर्धा जिल्हा भारतीय जनता पार्टीचे सचिव आशिषजी परबत, हिंगणघाट शहराध्यक्ष भूषणजी पिशे हे सर्व यासाठी आहे. पण खरं म्हणजे ही योजना लाभार्थ्यांच्या दारापर्यंत पोहोचत नाही. एजंट मार्फत जर ही योजना लाभार्थ्यांनी घेण्याचं काम केलं तर एजंट त्यांना पैशाची मागणी करतो. त्यांच्यापर्यंत ही योजना पोहोचावी, प्रत्येक स्कॉलरशिप पोहोचावी, डिलिव्हरी क्लेम पोहोचावी, डेथ क्लेम पोहोचावी म्हणून माननीय आमदार समीरभाऊ कुणावार यांनी हा कॅम्प इथं आयोजित केलेला आहे. गेल्या 9 तारखेपासून 15 तारखेपर्यंत हा कॅम्प आम्ही इथे आयोजित केलेला होता, पण लाभार्थ्यांची गर्दी बघता हा कॅम्प 19 पर्यंत वाढविण्यात आलेला आहे. प्रत्येक लाभार्थ्याच्या घरापर्यंत ही योजना पोहोचावी हा माननीय कार्यसम्राट आमदार समीरभाऊ कुणावार यांचा उद्देश आहे.
ऐसी ही ताज़ा तरीन खबरों को पाने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। धन्यवाद।